कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन आत्मा नाशिक, कृषी विभाग व कृषी संशोधन केंद्र कुंडेवाडी निफाड यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रकल्प संचालक आत्मा नाशिक काशीद, प्रकल्प उपसंचालक आत्मा नाशिक विलास सोनवणे यांच्या मार्गदर्शनाने राष्ट्रीय नैसर्गिक शेती mission N M N F अंतर्गत सदर कार्यक्रम गेम्स फाउंडेशन ओझर यांनी जिल्ह्यातील निफाड, चांदवड, सिन्नर, सुरगाणा, येवला तालुक्यातील कृषी सखी यांचे पाच दिवसीय निवासी प्रशिक्षण दिनांक तीन जून ते सात जून दरम्यान आयोजित केले आहे. सदर प्रशिक्षण सेलिब्रेशन लॉन्स ओझर येथे सुरू आहे. सदर प्रशिक्षणमध्ये रासायनिक खते, औषधांचा वापर कमी करणे, जैविक नैसर्गिक निविष्ठा शेताच्या बांधावर तयार करून वापर करणे व उत्पादन खर्च कमी करणे याबाबत मार्गदर्शन करण्यात येत आहे. जैविक निविष्ठा केंद्र तयार करणे, प्रामाणीकरण प्रमाणीकरण व योजनेसंदर्भात मार्गदर्शन प्रकल्प उपसंचालक विलास सोनवणे यांनी केले. कृषी संशोधन केंद्राचे डॉक्टर योगेश पाटील यांनी संबंधित कृषी सखी यांना योजनेसंदर्भात सर्व माहिती दिली. तसेच प्रशिक्षण पाच दिवसीय उपक्रम समजावून सांगितले आहेत. मानस फॉर्मचे तज्ज्ञ कुलकर्णी, कृषी संशोधन केंद्राचे म्हस्के, शामराव मोगल असे विविध मान्यवर यांनी कृषी सखी यांना प्रशिक्षित केले. सदर प्रशिक्षण यशस्वी होण्यासाठी कृषी विभागाच्या सर्व अधिकारी, कर्मचारी व आत्माचे तालुका व सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक यांनी मेहनत घेतली आहे. सदर बातमीचे संकलन गोकुळ जाधव, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापन सिन्नर यांनी केले आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी.